तुम्ही जमीन खरेदी केली आहे, पण तलाठी त्याची फेरफार नोंद करायला टाळाटाळ करतायत. असं झालंय का? म्हणजे काय, तुम्ही तुमच्या आयुष्यभराची कमाई लावून एखादी जमीन विकत घेता आणि तलाठी त्याची फेरफार नोंद करायला टाळाटाळ करतायत. अशा वेळी कोणालाही टेन्शन येईल, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 150(1) नुसार तलाठ्याने असं रजिस्टर्ड सेल डीड दाखवल्यानंतर फेरफार नोंद करणं हे कायद्याने बंधनकारक आहे. तुम्ही त्यांना हे सांगा. असं सांगितल्यानंतर देखील जर का तो तुमची नोंद करायला टाळाटाळ करत असेल, तर त्यांना तुम्ही बॉम्बे हायकोर्टाचं जजमेंट सांगा. तात्याभाऊ कानू हरगुडे वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र या प्रकरणामध्ये कोर्टाच्या निकालानुसार कलम 150(1) नुसार जर का रजिस्टर्ड सेल डीड दाखवलं तर तलाठ्याने त्याची नोंद केली पाहिजे. हे दोन्ही गोष्टी सांगितल्यानंतर जर का तलाठी फेरफार नोंद करायला टाळाटाळ करत असेल, तर त्याच्यावरती कलम 150(1)चं उल्लंघन आणि कोर्टाचा अवमान या दोन केसेस दाखल होऊ शकतात. धन्यवाद.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माणदेश एन्टरप्रायझेस या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.